माजी आमदार नारायण पाटलांचा शिवसेनेचा राजीनामा. शरद पवार राष्ट्रवादी congress पक्षामध्ये त्यांचा प्रवेश. म्हाडा महायुतीच्या राजकारणात पुन्हा एक धटका. madha loksabha मतदारसंघात सत्ताधारी महायुतीला धैर्यशील मोहिते पाटलांच्या नंतर आणखी एक झटका बसला आहे. ते म्हणजे करमाळ्याचे माजी आमदार narayan patil यांनी सोमवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला. ते येत्या 26 एप्रिल रोजी शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करणार आहेत. भाजपने madha loksabha मतदारसंघात विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील नाराज झाले. त्यांनी रविवारी राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. त्यानंतर आता करमाळ्याचे माजी आमदार narayan patil यांनी शिवसेनेच्या शिंदे गटाचा राजीनामा दिला. या घटनाक्रमामुळे सत्ताधारी महायुतीच्या माढ्यात 2 दिवसात 2 टक्के 2 धक्के असंच म्हणू शकतो आपण. 2019मध्ये उमेदवारी डावलल्याने नाराज होते. आपल्या 2 ओळींच्या राजीनामा पत्रात narayan patil यांनी म्हटलंय की मी आपल्या shivsena पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता आहे. मी सर्व पदाचा राजीनामा देत आहे, तो स्वीकार करावा. narayan patil यांनी 2014मध्ये शिवसेनेच्या तिकिटावर karmala विधानसभेची निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीत त्यांना विजय झाला. पण 2019च्या विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार असूनही शिवसेनेने रश्मी बागल यांना उमेदवारी, यामुळे ते दुखावले गेले. मात्र ते आता अलीकडच्या 26 एप्रिलला शरद पवार राष्ट्रवादी congress पार्टीमध्ये करमाळ्यात जाहीर सभा घेऊन प्रवेश करणार आहेत. narayan patil राष्ट्रवादी congress तुतारीमध्ये गेल्यामुळे अनेक विरोधकांची धडकी भरणार आहे आणि लोकसभेला निकालाचं जे चित्र दिसणार आहे ते अतिशय वेगळं दिसणार आहे. पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये.